नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी थोडी वेगळी आहे. रागीच्या लाह्या आणि मुरमुरे यांचा मिक्स चिवडा आपण आज बघणार आहोत. चला आपण साहित्य बघूया. तर हे सर्वप्रथम मी मुरमुरे घेतलेले आहेत, हे बघा, आणि या आहे रागीच्या लाह्या, या आजकाल मिळतात. तर या रागीच्या लाह्या आहेत आणि हे मुरमुरे. काय होतं की रागीच्या लाह्या आहेत त्या थोड्या वेगळ्या लागतात चवीला. आपल्याला मुरमुरे खायची जास्त सवय असते, पण ह्या पौष्टिक असल्यामुळे या रागीच्या लाह्या आपण या घेणार आहोत. आता मी काय करते, थोडे मुरमुरे मी यात घालते. मी अर्धे मुरमुरे यामध्ये घातले. आपण मुरमुरे आणि रागीच्या लाह्यांचा मिक्स चिवडा करणार आहोत, त्यामुळे अर्धे मुरमुरे घेतले. आता ह्या अर्ध्या रागीच्या लाह्या आपण यामध्ये टाकणार आहोत. काय होतं, रोज रोज मुलांना आपण डब्याला काय द्यायचं काय द्यायचं हा आपल्याला प्रॉब्लेम येतो. आता आपण काय करणार आहोत, या ज्या लाह्या आणि मुरमुरे आहे यांना आपण व्यवस्थित छानपैकी कुरकुरीत भाजून घेणार आहोत. थोडं वेगळं दिसतं आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये फरसाण पण मिसळू शकता. तर हे थोडंसं आपण जरा भाजून घेणार आहोत आणि थोडं मीडियम साईजच्या गॅ साईज करायचा गॅ गॅसचा आणि मग त्याच्यावर भाजायचं, कुरकुरीत करायचं आणि नंतर ही कढई खाली काढून घ्यायची. फोडणीसाठी आपण दुसरी कढई वापरणार आहोत आणि नॉर्मल पातळ पोह्यांच्या चिवड्याला जी फोडणी देतो तीच आपण याला देणार आहोत. याला छान सुंदर त्याची टेस्ट येते आणि हा चिवडा खरंच खूप छान लागतो. म्हणजे ही एक वेगळी चव असते आणि हा वेगळा दिसतोय. आपण तसं तर काही खात नाही. आणि या रागीच्या लाह्या ज्वारीच्या लाहीसारख्या किंवा साळीच्या लाहीसारख्या अशा वेगळ्या नाही लागत. आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला त्याच लाह्या खायची सवय असते. तर हे थोडंसं वेगळं लागतं. या लाह्या भाजताना थोड्या अशा जरा, आता हा मुरमुरा मी थोडा कडक केला आहे आणि लाह्या पण माझ्या छान कडक झालेल्या आहेत, पण तरीसुद्धा एकदा आपण थोडं अजून याला भाजून घेऊया. आपण जेव्हा याला हातावर कुच करू तेव्हा याची छान पेस्ट झाली पाहिजे. हे बघा, नाहीतर याला अजून करावं लागेल, थोडंसं अजून करावं लागेल, इतक्या लवकर होणार नाही ते. हे थोडं भाजून घ्यायचं. मी एवढाच चिवडा तुम्हाला करून दाखवणार आहे, काही फारसं याच्यामध्ये फक्त आपला जो याचा चिवडा असतो पातळ पोह्यांचा त्याचीच पूर्ण फोडणी याला द्यायची. कारण मी तुम्हाला परत सांगितलं की रागीच्या लाह्या तशा आपल्या खाल्ल्या जात नाही. अजूनही हे चिवट आहे.
एक विशिष्ट प्रकारचा वास रागीच्या लाह्यांना येतो, आपल्याला त्या वासाची सवय नसते, म्हणून आपण हे थोडंसं भाजून घ्यायचं. हे थंड झालं की आपोआप कुरकुरीत येतं. जसं मुरमुऱ्यांची आपल्याला सवय असते ना, मुरमुरे आपले थंड झाले की मग छान कुरकुरीत होतात, तसं हे होतं. बस आता याच्यानंतर आपल्याला एक फोडणी करायची आहे आणि फोडणी आपण वरतून टाकणार आहोत. आपण याच्यावर याला फोडणी देणार नाही आहोत आणि याला फोडणी द्यायचीच नाही, वरून याला फोडणी ओतायची, म्हणजे हा चिवडा टिकतोही आणि छान लागतो. आणि फोडणी दिल्यानंतर परत आपण एकदा याला गॅसवर ठेवून फिरवून घेणार आहोत. तर आता माझ्या मते हा मुरमुराही कुरकुरीत झाला आहे आणि ही रागीची लाही पण. डब्यात हा भरपूर चिवडा देता येतो. आणि आता काय होत आहे, आपल्याकडे सणवार सुरू होतात, मग मुलांना सारखं खायला काय द्यायचं हा प्रश्न येतो. माझं हे भाजून झालेलं आहे, आता मी याला खाली काढून घेत आहे. आता आपण दुसरी कढई ठेवणार आहोत. लक्षात ठेवायचं, मुरमुऱ्याला तेल फार कमी लागतं, खूप जास्त तेल टाकायचं नाही, चिवडा खराब होईल. म्हणून हा आता मी ते मुरमुरे तेवढेच आहेत, मी अक्षरशः हे दोन चमचे तेल यामध्ये घातलं, दोन नाही हो दोनच चमचे तेल आहे, त्याच्यावर तेल नाही आहे. आता यासाठी जे साहित्य मला लागलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते तेल तापेस्तोवर. तर हे बघा, खोबरं, शेंगदाणे माझे भाजलेले आहेत, डाळवं, तीळ, ही खसखस, हिंग, हळद, ही मोहरी आणि हे मीठ. आणि मी हे लिमसट घालणार आहे आणि थोडी साखर मी यामध्ये टाकणार आहे चिवड्यामध्ये. आणि कढीपत्ता, माझा कढीपत्ता भाजलेला आहे, हा मी तुम्हाला दाखवते. हा मी भाजून ठेवला होता, त्यामुळे हा कढीपत्ता मी यामध्ये टाकत आहे. आता हे तेल तापलं की आपण यामध्ये फक्त मोहरी, हिंग आणि हळद टाकून बाकीची आपली फोडणी आपण करून घेणार आहोत. तेल तसं मला वाटतंय तापलेलं आहे. आता आपण कढईकडे जाऊया. थोडंसं तेल मी बाजूने काढून घेत आहे.
मला हे थोडं जास्तच वाटतंय, काढून घेते. दीडच चमचा टाकायला पाहिजे होतं, चुकून दोन चमचे तेल टाकलंय. आता ही मोहरी फुटलेली आहे, आपण यामध्ये हिंग टाकतोय, हळद टाकतो आहे आणि आपण या मिरच्या ज्या आहेत बारीक चिरलेल्या या मिरच्या आपण यामध्ये घालून घेतोय. मिरच्या घातल्यानंतर आपण हा भाजलेला कढीपत्ता यामध्ये घालतोय. आता हे आपण छान परतवून घेऊया एकदा. आता मी यामध्ये हे शेंगदाणे यातले अर्धेच शेंगदाणे घालणार आहे, कारण माझं मटेरियल जास्त नाही आहे. शेंगदाणे अर्धे घातलेत आणि आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, जास्त आपल्याला काही करायचं नाही आहे. यामध्ये आपण हे डाळवं घालणार आहोत आणि डाळवं घालून झालं की मग आपण तीळ आणि खसखस यामध्ये घालणार आहोत, कारण खसखस फोडणीत घातली तर जळते, हे मी आधी पण सांगितलेलं आहे. दोन चमचे खसखस मी यात घातली आहे, एक, दोन आणि तीन, तीन आणि हे चार चमचे मी तीळ घातले. आता हे थोडंसं खोबरं, आता हे खोबरं थोडंसं लाल होईस्तोवर आपण वाट बघणार आहोत. थोडंसं लालसर करून घेऊया खोबरं. आता ही मुरमुरे आणि रागीच्या लाह्या भाजलेली कढई मी खाली काढली आहे. आपली फोडणी आता पूर्ण तयार झालेली आहे. आता मी काय करणार आहे, याच्यावरती मी वरूनच मीठ टाकणार आहे. बस, मुरमुऱ्यात मीठ असतं त्यामुळे फक्त रागीच्या लाह्यांपुरतं मीठ मी यामध्ये घातलं आहे. बस, आता याच्यामध्ये मी तुमच्या अक्षरशः एक चिमूट फक्त हे लिमसट घातलं. आपली फोडणी तयार झालेली आहे. खोबरं पण आपलं लालसर झालेलं आहे. यामध्ये मी आता ही साखर घालत आहे, एक दीड दीड चमचा. माझा चमचा खूप लहान आहे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि आता हे मी बंद करत आहे फोडणीचं. याला एकदा हलवून घेऊया. आणि आपण आता याच्यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे तेव्हा आपल्याला लागेल तशीच फोडणी आपण यात घालून घेणार आहोत. हे एक चमचा, दोन, तीन. आपल्याकडे लाह्या आहेत, जर हे जास्त वाटलं तर आपल्याला परत मिक्स करता येतं, लाही भाजून परत यात घालता येते, पण अंदाज बरोबर आहे, एवढं काही लागत नाही. बघा, मी <coughs> फोडणीमध्ये मीठ टाकलेलं नाही. आता ही जी लाही आहे, हे जे आहे हे मी मिक्स करून घेणार. आपलं तेल व्यवस्थित झालेलं आहे. कढई गरम असल्यामुळे परत ही कढई मी गॅसवर ठेवणार नाही. हे बघा, सुपर, अगदी व्यवस्थित तेल झालेलं आहे. अजिबात जास्त झालं नाही, अजिबात कमी झालं नाही. आता हा गरम चिवडा असाच उघडा ठेवायचा थोड्या वेळ. यामध्ये आपण थोडंसं फरसाण घालणार आहोत. फरसाण याच्यासाठी घालायचं की त्याची फार चव चांगली लागते. जर जिमवाले असतील आणि त्यांना नको असेल तर नाही घालायचं, पण हे फक्त मी तुम्हाला घरी मुलांना खाण्यासाठी किंवा मुलांना देण्यासाठी हे फरसाण यात घालण्याची रिक्वेस्ट मी तुम्हाला करते. मुलं आवडीने ती रागी पण खातील, तसंही मुलं शेव आणि हे खातातच. तर बघा, आता आपला हा रागीच्या लाही आणि मुरमुरेंचा मिक्स चिवडा छान तयार झालेला आहे आणि कुरकुरीत झाला आहे अगदी. असं काहीच नाही आहे की ते चिवट आहे. मी तुम्हाला एक मुरमुरा करून दाखवते.
हे बघा, हा कुरकुरीत झाला आहे आणि ही रागीची लाही मी हातात घेतली आहे. हे बघा, ही पण छान कुरकुरीत झाली. दिसलं? तर हे दोन्ही पण आपलं खूप छान झालेलं आहे. आणि आता आपण सर्व करू. मग याच्यावर तुम्ही कोथिंबीर टाका, डाळिंबाचे दाणे टाका, काय टाकायचं असेल ते टाका, पण आपला हा छानपैकी रागीची लाही आणि मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झाला आहे. आता मी तो सर्व करते. बघा, आपला रागीची लाही आणि मुरमुरे यांचा अगदी फर्स्ट क्लास चिवडा तयार झाला आहे, जो मुलांना खूप आवडेल. आणि सणावाराच्या वेळेस, घाईच्या वेळेस स्वयंपाक जेव्हा तुम्हाला करायचा आहे तेव्हा त्या स्वयंपाकात तुम्ही हा मुलांना चिवडा देऊ शकाल. आपली मिरचीसुद्धा यात कुरकुरीत झालेली आहे. चिवड्यात आपण तिखट नाही टाकलं, असाच चिवडा करायचा. तो चिवडा खूप छान लागतो चवीला. धन्यवाद. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल, रागीची लाही आणि मुरमुऱ्याचा चिवडा, मुरमुरे मिळून जो चिवडा आपण केला तो आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि हा चिवडा जरूर करून पहा. आत्ता सणावाराच्या दिवसात मुलांच्या डब्यात काय द्यायचं हा जो गोंधळ होतो त्यासाठी हा चिवडा अतिशय उत्तम आहे. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिल्या.